हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर आज आपण आमच्या कोळी पद्धतीमध्ये बनवलं आहे मटणाचं कालवण, जसं हल्दीमध्ये बनवतात ना कार्यामध्ये तसं. पाहू शकता मस्त झणझणीत झालेलं आहे. पाहू शकता आता मी तुम्हाला तोडून दाखवते कसा मस्त शिजलेला आहे. अशा प्रकारे कसं बनवायचं ते पाहूया. चला, मी एक किलो मटण घेतलेलं आहे. अशा प्रकारे चाप, नळी, थोडीशी कलेजी स्वच्छ धुवून त्यासाठी काय काय साहित्य लागते पाहूया. हल्दी पावडर घेतलेली आहे एक चम्मच, तीन चम्मच कोळी मसाला घेतलेला आहे, एक चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे अख्खं, चवीप्रमाणे मीठ, तेल घेतलेलं आहे दोन चम्मच आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेलं आहे एक चम्मच, काही खडे मसाले घेतलेले आहेत, तीन तेजपत्ता, एक इंच दालचिनी, एक मोठी वेलची, तीन चार लवंग आणि पाच सहा काळी मिरी घेतलेली आहेत. कांदा घेतलेला आहे उभा चिरून, दोन मोठे कांदे आहेत. वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे, चार पाकळ्या लसूण, अर्धी वाटी खोबरं, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. आता गॅसवर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता भाजून आपण बाजूला ठेवूया. एका टोपामध्ये तेल टाकून एक चमच जिरं घातलं आहे, ते चांगलं तडकल्यावर त्याच्यात ते खडे मसाले घेतलेले आहेत ते आपण टाकून घेऊ. चांगले परतून घ्यायचे आहेत. आपला कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, तोही पण मस्त चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये एक वस्तू टाकणार आहोत, ते म्हणजे मटणासोबत येते ती बकऱ्याची चरबी. पाहू शकता आता ही आपण तेलावर मारून घेणार आहोत, म्हणून आपण तेल कमी टाकलं होतं. याचं पण भरपूर तेल सुटतं. कांदा आणि चरबी चांगली शिजली पाहिजे. कांदा ब्राऊनसर होईपर्यंत भाजायचा आहे.
पाहू शकता ब्राऊनसर झालेला आहे कांदा. आता आपण अद्रक लसूण पेस्ट घालणार आहोत. आमच्याकडचं कोळी पद्धतीचं मटण बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येऊ आपण. आता आपण मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे वाफेवरच शिजवणार आहोत. आता आपण झाकण देऊन वाफेवर शिजत ठेवणार आहोत. तिथपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ मिक्सरमध्ये. कांदा सोलून वगैरे घेतलेला आहे, खोबरं कापून वगैरे घेतलेलं आहे. तर एका मिक्सरच्या जारमध्ये सर्व टाकून मिक्सरमध्ये वाटून घेऊ. अशा प्रकारे फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेणार आहोत. धनिया पावडर, हल्दी पावडर, कोळी मसाला, गरम मसाला, मीठ सर्व वाटून घेणार आहोत. मग ते चांगलं मिक्स होऊन जाते अशा प्रकारे. आता आपण थोडं पाणी घालणार आहोत. मी गरम पाणी घालते. गरम पाणी टाकल्याने मटण चांगलं लवकर शिजते. आता उकळी आलेली आहे. आता आपण झाकण देऊन झाकणावरती पाणी टाकणार आहोत आणि वाफेवर चांगलं अर्धा पाऊण तास शिजत ठेवणार आहोत. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढून ते पाणी आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
याच्यामध्ये आपण मेन इन्ग्रेडियंट टाकणार आहोत ते म्हणजे बटाटा. बटाटा मी कट करून घेतलेला आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत छोटे, ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता पुन्हा आपण झाकण देऊन त्याच्यावर पाणी टाकून वाफेवर ठेवू. अजून पंधरा वीस मिनटासाठी ठेवणार आहोत. आता वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण बटाटा शिजला आहे का बघू. पाहू शकता मटण पण मस्त चांगलं शिजलेलं आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. आता आपण वाटण तयार केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व वाटण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण अजून पाच ते दहा मिनटासाठी शिजत ठेवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते आपण कालवणामध्ये टाकलेलं आहे. आता उकळी आलेली आहे. अशा प्रकारे बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. थोडीशी कोथिंबीर, थोडा एक मिनटं आपण झाकण देऊन ठेवू. पाहू शकता तयार आहे आपलं कालवण, झणझणीत मसाला मटणाचं कालवण. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मस्त तरी आलेली आहे. आपण जास्त तेल पण नव्हतं घातलं, तरी पण थोडंसं आपण चरबी टाकली होती म्हणून थोडंसं तेल झालेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा ठेवू शकता अशा प्रकारे. तर तयार आहे आपलं झणझणीत मसालेदार मटणाचं कालवण. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे आमच्या कोळी पद्धतीचं कालवण बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटू. बाय.